भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
उरण आणि पनवेल विधानसभेतील कुठलाही पेशंट हा कुठेही, म्हणजे एखाद्या गावामधले आपण प्रमुख आहोत, बूथवरचे प्रमुख आहोत, विभागातले प्रमुख आहोत, तेव्हा जो पेशंट येईल त्याला त्या पेशंटला मिळणारी वैद्यकीय सेवा ही स्वस्तात स्वस्त आणि निशुल्क कशी मिळेल, त्याला राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या सर्व योजनांचा फायदा कसा मिळेल, त्याला हॉस्पिटलमध्ये बेड कसा मिळेल, त्याला ॲम्ब्युलन्स कशी मिळेल, त्याला सर्व सेवा कशा मिळतील, याच्याकरता एक केंद्रीय या ठिकाणी वैद्यकीय कक्षच स्थापन केलाय आपण.
राज्य आणि केंद्राच्या आरोग्य विषयातल्या ज्या योजना असतील, आपल्याला मोजक्याच योजना या ठिकाणी पोहोचतात, जसे की मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्ष असेल, त्याच्या माध्यमातून मदत पोहोचते. धर्मदाय रुग्णालयाचं सुद्धा त्यांनी मागच्या कालखंडामध्ये त्यांच्याकडे विधी व न्याय विभाग असल्यामुळे त्याची जबाबदारी माझ्याकडे होती आणि 20% खाटा आणि 2% निधी त्या ठिकाणी असतो, पण सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी त्याची माहिती नसते. आणि त्याचं केंद्रीय कार्यालय मंत्रालयामध्ये आपण स्थापन केलं होतं आणि ऑनलाईन बेडची मॅनेजमेंट म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये 15,000 बेड असे पंचतारांकित रुग्णालयामध्ये गरिबांसाठी राखीव असतात, ते कोणापर्यंत पोहोचले नव्हते. त्याची सुद्धा योजना त्यांनी या ठिकाणी बनवली. आणि आता स्ट्रीमलाईनच्या मार्फत म्हणजे आपल्याकडे जे MGM असतील, DY Patil सारखे रुग्णालय, त्यांच्याकडे 20% खाटा आपल्या आरक्षित असतात. व सामान्य गरीब रुग्णांना या ठिकाणी आल्यानंतर त्याच्या जवळचं त्याच्या जे डॉक्युमेंट आहेत त्यानुसार कोणतं रुग्णालय त्याला या ठिकाणी मोफत दिलं जातं, त्या रुग्णालयामध्ये त्याचं त्या ठिकाणी ऍडमिट करणं आणि त्याला संपूर्ण मोफत किंवा सवलती दरामध्ये त्याचे उपचार कसे मिळवून देता येईल याची सुद्धा रचना या कक्षाच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी करतायत. पनवेल आणि उरणच्या सर्व रहिवाशांसाठी आणि ह्या भागाच्या जनतेसाठी खूप मोलाचं हे मार्गदर्शन ठरणार आहे, ज्याच्यामुळे एकाच ठिकाणी सर्व प्रकारच्या योजनांचं माहिती आणि पुढील उपचार सुद्धा याच्या माध्यमातून देता येईल. निश्चित प्रशांत भाऊ आणि महेश भाऊ, तुम्ही आता त्या माध्यमातून पहिलं महाराष्ट्रातलं असं कक्ष स्थापन झालंय की भारतीय जनता पार्टीच्या दोन आमदारांनी मिळून हे सुरू केलं, असंच पूर्ण महाराष्ट्रात आपण सुरू करतोय आणि तुमची जी रिप्लिकेशन आपण पूर्ण महाराष्ट्रात करूया आणि पुढील भावी वाटचालीसाठी सुद्धा आणि आलेल्या सर्व रुग्णांना 100% याच्यातलं समाधान कसं मिळेल याचे सुद्धा प्रयत्न आपण करूया.
मिळाव्यात. ज्या केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या माहिती नसल्या कारणानं सुविधा देणं शक्य असताना सुद्धा त्या पेशंट्सना मिळत नाही. आणि त्या दृष्टीनं आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश पारधी यांच्या प्रयत्नानं आज इथं हा कक्ष इथं सुरू करण्यात येत आहे. रामेश्वरजी इथं आले आणि महाराष्ट्रातील देवाभाऊंच्या नेतृत्वाखालील सरकारचं इथं सर्वात चांगलं महत्त्वाचं असं असलेलं हे विवाह विभाग जो आहे, याचं लोकार्पण सेवेला सुरुवात इथं करण्यात आलेली आहे आणि ती रामेश्वरजींनी आणि रामाच्या हस्ते. अशा प्रकारे हे डबल राम इथं आल्यानंतर मला वाटते आपल्याला ही सुविधा जी आहे, ती योजना जी आहे, ती नक्कीच अतिशय चांगले चालेल, वाद नाही याच्यामध्ये. कार्यकर्ते सुद्धा आपल्या विभागातील, आपल्या गावातील, आपल्या एरियातील जे जे असे पेशंट असतील, ज्यांना गरज आहे, सहायता पाहिजे आहे, तर त्यांना त्यांच्या दृष्टीने इथं मार्गदर्शन करतील आणि त्याकरता मी शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्याही शुभेच्छा देतो आणि याचं ओपनिंग झालंय असं राम आणि रामेश्वर आपण जाहीर करतो.